नमस्कार, मी बबन रामचंद्र मुळीक, राहणार सासकल, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी माझ्या सासकल या गावच्या या जमिनीत हे नाविन्यपूर्ण अशी ॲव्होकाडोची लागण केलेली आहे. तर हे तुम्ही बघू शकता, ॲव्होकाडो इतकं सुंदर आलेले आहे की मला ह्याच्यात एकतीस जुलै हे वार्षिक ॲव्होकाडो, जागतिक ॲव्होकाडो दिन असल्यामुळं तिथं मला माहिती मिळाली आणि मी बँगलोर विद्यापीठातनं जाऊन अर्का सुप्रीम, अर्का रवी आणि ह्याच जातीची रोपं मी मिळवली आणि तिन्हीची मिळून लागवड केलेली आहे. शिवाय हे परागीभवन व्हावं म्हणून मी आंतरपीक सूर्यफुलाचं पीक घेतलेलं आहे. तरी इतकं भारी आलेलं आहे की आणि ही लागवड करताना मी बेड केले होते आणि बेडवर शेणखत, गांडूळ खत घालून सेंद्रिय पद्धतीची हे जे खालचं जे निविष्ट आहे ते वापरून आणि ड्रीपचा वापर करून इतकी भारी मला ग्रोथ मिळालेली आहे की ह्याच्यात बाकी लोकंसुद्धा येऊन बघतात आणि त्यांनी लागवडीला इच्छुक झालेत. मी बी सांगतो, लागवड करा, लागवड वाढवा. ही इतक्या प्रकारे भारीचं पीक आहे. चौदा महिने झाडं झालेली आहेत, तरी इतकी फायदेशीर वाढ झालेली आहे की या झाडापासून उत्पन्न मिळण्यास पुढल्या वर्षी मला फायदेशीर उपयोग होणार आहे आणि उत्पन्नसुद्धा चांगले निघेल एवढी अपेक्षा धरतो आणि साऱ्या स- जमिनीबद्दल, या पिकाबद्दल मी समाधानी आहे.